लेखी आश्वासनानंतर भानेगाव येथील विद्यार्थी, पालक, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांचे सामूहिक साखळी उपोषण तात्पुरते स्थगित. हदगाव तालुक्यातील मौजे भानेगाव येथील विद्यार्थी, पालक, ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती व ग्रामस्थ यांच्या वतीने Nanded जिल्हा परिषद कार्यालयासमोर दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवारपासून सामूहिक साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. परंतु जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी यांनी भानेगाव येथील सामूहिक साखळी उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्यांना लेखी स्वरूपात आश्वासन दिल्यामुळे हे सामूहिक साखळी उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले असून या सामूहिक साखळी उपोषणातील प्रमुख मागण्या म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक श्री मोरे यांची प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करणे, वारंवार दिलेल्या निवेदनाची दखल न घेणाऱ्या गट शिक्षण अधिकारी यांनी निवेदनकर्त्यांचा अवमान केल्यामुळे त्यांचे निलंबन करून चौकशी करणे, विद्यार्थ्यांचे नाव, जात, जन्मतारीख इत्यादी नोंदी चुकीच्या करणाऱ्या विरुद्ध चौकशी करून नोंदी दुरुस्त करून घेणे, शालेय विद्यार्थ्यांना आर्थिक लाभापासून वंचित ठेवणाऱ्या विरुद्ध चौकशी करून शासन नियमानुसार कार्यवाही करावी, तसेच इतर सर्व बाबींची चौकशी करण्यात यावी. चौकशी समिती नेमणूक सखोल चौकशी करून चौकशी अहवाल उपोषणकर्त्यास लेखी स्वरूपात देण्यात यावे. या मागण्यांसाठी हे सामूहिक साखळी उपोषण करण्यात येत होते.
नमस्कार, मी प्रशांत मनोहर सिंगनवार, राहणार भानेगाव, तालुका हदगाव, जिल्हा Nanded येथील आम्ही शालेय शिक्षण समिती तथा शालेय विद्यार्थी व त्यांचे वडील व सर्व सामूहिक गावकरी आम्ही जिल्हा परिषद येथे अ, काही मागण्या, प्रमुख मागण्यासाठी शिक्षण समितीतर्फे बसलेले साखळी उपोषणाला बसलेले होतो. तरी ई ओ मॅडम यांनी आम्हाला लेखी स्वरूपात जे आमच्या मागण्या होत्या ते येत्या दोन दिवसात पूर्ण करतो असं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही दोन दिवसासाठी आमचं उपोषण स्थगित करून त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आमचं तात्पुरते उपोषण स्थगित करून मागणी पूर्ण उपोष चौकशी झाल्यानंतर नाही जर झाली तर आम्ही आमचं उपोषण नंतर चालू करत. मागणी क्रमांक एक, आमचे जे माननीय मुख्याध्यापक मोरे सर होते त्यांना जे चुकीच्या पद्धतीने डेप्युटेशनला टाकलं त्यांची तात्काळ नियुक्ती जे केलेली आहे ते रद्द करून आमच्या गावात वापस देण्यात यावे. नंबर दोन, शाळेमध्ये जे आमच्या गैरव्यवहार झालेले आहेत त्याची चौकशी करून आम्हाला जे पुरावे असतील चौकशी पुढे आलेले ते आम्हाला सर्व उपोषणकर्त्याला देण्यात यावे.
मी बालाजी लोबाजी रणीर, राहणार भानेगाव, तालुका हदगाव, जिल्हा Nanded येथील रहिवासी असून आमची मागणी हे आहे की आमच्या शाळे केंद्रीय प्राथमिक शाळे शाळा भानेगाव येथील श्री माननीय एस एन मोरे सर यांना परत आमच्या भानेगाव येथील शाळेवर परत आणावेत ही अशी विनंती करतो.